सह्या वगैरे घेतलेले आहेत, ट्रस्ट अजून झालेलं नाही, एवढं वेळ लागत नाही. आणि लहान लहान मंदिरासाठी राजू पाटील साहेब म्हणतात गिजोमेला लहान मंदिरासाठी आपण ट्रस्ट केलेला आहे, इथं उपयोग होत नाही. आणि मी ह्या निमित्तानं सगळ्या गडहिंग्लजकरांना आवाहन करतो की ट्रस्ट झालेल्या ठिकाणीच देणगी द्यावं आणि गांधीनगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी यांच्यामार्फतच ते देणगीच्या स्वरूपात यावं, याची नोंद घ्यावी सर्व नागरिकांनी. प्लॉटच्या आणि काही सभासदांना त्यातलं माहीत नाही आहे. प्रॉपर्टी कार्ड हा निघतोय सोसायटीचा हा मुळात माहीत नाही. फक्त लेटर हेडवर त्यांनी प्लॉट नंबर असं असं अमुक अमुक प्लॉट नंबर अमुक याचा आहे, तो जिनियन होत नाही आणि त्याला व्हॅलिड अर्थ राहत नाही. ते माहिती असून देखील त्यांनी सभासदांची फसवणूक केलेली आहे आणि आम्ही ते निदर्शनास आणून देखील त्या पद्धतीने ते काम करण्यासाठी तयार नाही आहेत, अजूनही तयार नाही आहेत. आणि त्या पद्धतीने अजूनही त्यांचं उत्तर असं येतोय की प्लॉट तुमच्या नावाने म्हणजे लाईट बिल तुमच्या नावाने आहे, घरभाडं तुमच्या नावाने आहे, प्लॉट ट्रान्सफर तुमच्या नावानं होतं, आणखीन काय पाहिजे, सर्व सर्व काय चाललेलं आहे.
गांधीनगर हाऊसिंग सोसायटीच्या संदर्भात सभासदांचे वैयक्तिक मालमत्ता तसेच अन्य कारणावरून अजित वंठमुरे व अन्य सदस्यांनी लेखी तक्रार केली होती. याबाबत सहाय्यक निबंधक अमित गराडे यांच्यासमोर सुनावणी झाली. कार्यालयाकडे आलेल्या तक्रारीची संख्या आणि काही सभासदांच्या वैयक्तिक मालमत्ता पत्रिके देण्याबाबत कारवाई होण्याबाबत दिरंगाई पाहता प्रशासक नियुक्तीचा आदेश काढला गेला होता. पण प्रशासक आल्यानंतरही जशी पाहिजे तशी कारवाई न झाल्याने व पत्रके देण्यास दिरंगाई होत असल्याने तसे इतर अन्य समस्यांबाबत गांधीनगर हाऊसिंग सोसायटीच्या सभासदांनी काल पत्रकार परिषद घेत आपले मत मांडले. आता प्रश्न हाच की यावर तोडगा निघणार तरी कधी? स्वतःच्या हक्कासाठी गांधीनगर हाऊसिंग सोसायटीच्या सभासदांना अजून किती वेळ वाट पाहावी लागणार आहे? लवकरच प्रशासनाने यावर तोडगा काढून सभासदांना न्याय मिळवून द्यावा, असे Kolhapur Liveच्या माध्यमातून सभासदांनी मत मांडले.
पत्रकारांचं स्वागत आहे. गांधीनगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी या संस्थेवर प्रशासकीय कारवाई झालेली आहे. प्रशासकीय कारवाई का झाली तर मुळात आम्ही 2023पासून मी, राजू पाटील, आणखीन एक माझे दोन सभासद सिटी सर्वेकडे आम्ही पाठलाग करून वैयक्तिक मालमत्ता पत्रकासाठी आम्ही प्रयत्न केला. पण त्या प्रयत्नाला त्यांनी बाकीचे संचालक आम्ही करतो म्हणून आमच्याकडून काढून पण घेतलं त्यांनी आणि त्यांनी करतो म्हणून एक वर्ष त्यांनी काही काम न करता ढकलत नेले. आणि त्या आधारे माझे मित्र अभिषेक पाटील आणि सिद्धार्थ बने यांनी मला हे प्रश्न मी मांडला त्यांच्यासमोर. त्यांनी मांडल्यानंतर त्यांनी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, माजी पालकमंत्री मुश्रीफ साहेबांच्याकडे त्यांनी मला भेट घडवून आणली आणि त्यांनी सविस्तर माहिती माझ्याकडून काढून घेतली आणि त्याची पडताळणी मुश्रीफ साहेबांनी घेतली आणि गंभीर बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी डायरेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयात 24 जून 2024 रोजी पहिली बैठक घेतली. त्यानंतर 29 जुलै 2024 रोजी दुसरी बैठक घेतली आणि ऑगस्टमध्ये आपल्या भूमी अभिलेख यांनी मालमत्ता पत्रक 42 ब अंतिम भूखंडाचा असं अ आणि ब वेगळं करून मालमत्ता पत्रक पहिला वेगळे नकाशा आणि हे रेखांकन करून वेगळी केली.
आणि त्यानंतर मालमत्ता पत्रक 14 ऑक्टोबर 2024 रोजी वैयक्तिक मालमत्ता पत्रक 77 प्लॉट जे आहेत मूळ प्लॉट त्यांचं वैयक्तिक मालमत्ता धारक म्हणून गांधीनगर हाऊसिंग सोसायटीच्या नावे उपलब्ध करून त्यांनी दिली. त्यानंतर पट्टेदारांचं नाव तिथं उल्लेख होण्यासाठी गरज होती, ते पट्टेदारांची यादी देण्यासाठी संस्थेने मदत जी करायला पाहिजे होती चेअरमन, सेक्रेटरी यांनी सर्वांनी सभासदांची यादी वेळेत न दिल्यामुळं ते हे असं प्रशासकीय कारवाई होत आलेली आहे आतापर्यंत. आणखीन त्यात सब डिव्हिजनचे काम होते, म्हणजे भरपूर एक 30 प्लॉट होते ते सब डिव्हिजनचं काम आणि ते प्रस्ताव सादर करण्यासाठी परत मुश्रीफ साहेबांनी आपल्या गायकवाड शिव साहेबांना त्यांनी सांगितलं कमीत कमी शासकीय फीमध्ये त्यांचं काम करून द्या असं सांगितलेलं असताना ते सुद्धा प्रस्ताव त्यांनी लवकर दिलेले नाहीत. आणि माझे सहकारी संचालक राजेंद्र पाटील यांनी सुद्धा ते नकाशा स्वतः जाऊन घेऊन आले तिथं, तरीसुद्धा त्यांनी पुढं त्यांनी काय द्यायला तयार नाहीत. आणि ते रेंगाळत बसल्यानंतर आपल्या सहाय्यक निबंधक सहकारी संस्थाकडे प्रत्येकांचे अर्ज आणि तक्रारी वाढत गेल्या आणि त्यांनी कारवाई करण्यासाठी संचालक मंडळ बरखास्त का करू नये म्हणून त्यांनी नोटीस काढली आणि रीतसर त्यांनी 3 मिटिंग घेतली. 3 मिटिंग सगळ्यांना संधी दिली, त्यांनी सुनावणीची संधी दिली, त्यानंतर म्हणणं मांडण्याची संधी दिली आणि त्या सुनावणीच्या अंती त्या अंतिम निर्णय त्यांनी असं घेतलं की टोटली 4 महिने मिटिंग न घेतल्यामुळं संचालक कोणतेही संचालक किंवा संस्था कार्य करण्यास असमर्थता दाखवत आहे, त्या अनुषंगाने ती कारवाई करून प्रशासकीय कारवाई केलेली आहे. सभासदांचे प्लॉट सब डिव्हिजन झालेले आहेत आणि सब डिव्हिजनच्यासाठी जे काय प्रस्ताव सादर करून नगरपालिकेकडून ते मूळतः व्हायला पाहिजे, पहिल्यापासून त्यांनी ते करायला पाहिजे होतं, ते केलेले नाहीत. आणि आमची मागणी काय होती, संस्थेकडे पैसे त्या त्यावेळी प्लॉटधारकांनी दिलेले आहेत, म्हणजे नियमबाह्य त्यांनी पैसे घेतलेले आहेत त्या त्यावेळी नियमबाह्य म्हणजे 200 रुपये, 50 रुपये, 100 रुपये पर स्क्वेअर फूट त्यांनी ते घेतलेले आहेत आणि त्या पैशाने सर्व सभासदांचा हित व्हावं ह्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि ते प्रस्ताव ते परत वर्गणी काढण्यासाठी त्यांनी प्रत्येक सभासदांच्याकडून वर्गणी काढण्यासाठी जोर झाला, त्यास मी विरोध केला, कारण त्याचा प्रत्येक सभासदांच्याकडून तुम्ही 5-5 गुंठ्याला 10-10 लाख रुपये घेतलेला आहे नियमबाह्य आणि तेच पैसे आपण सर्व सभासदांच्यासाठी वाटूया. आणि सर्व जे काही आजपर्यंत घडलेलं आहे तो नियमबाह्य खूप मोठ्या प्रमाणात प्लॉटच्या आणि काही सभासदांना त्यातलं माहीत नाही आहे. प्रॉपर्टी कार्ड हा निघतोय सोसायटीचा हा मुळात माहीत नाही, फक्त लेटर हेडवर त्यांनी प्लॉट नंबर असं असं अमुक अमुक प्लॉट नंबर अमुक याचा आहे, तो जिनियन होत नाही आणि त्याला व्हॅलिड अर्थ राहत नाही, ते माहिती असून देखील त्यांनी सभासदांची फसवणूक केलेली आहे आणि आम्ही ते निदर्शनास आणून देखील त्या पद्धतीने ते काम करण्यासाठी तयार नाही आहेत, अजूनही तयार नाही आहेत. आणि त्या पद्धतीने अजूनही त्यांचं उत्तर असं येतोय की प्लॉट तुमच्या नावाने म्हणजे लाईट बिल तुमच्या नावाने आहे, घरभाडं तुमच्या नावाने आहे, प्लॉट ट्रान्सफर तुमच्या नावानं होतं, आणखीन काय पाहिजे, सर्व सर्व काय चाललेलं आहे, काय अडचण येत नाही, असं त्यांनी दिशाभूल करत आहेत. पण ॲक्च्युली मी कोल्हापूर, पुन्हा ह्या ठिकाणी, सांगली ठिकाणी जाऊन संस्थेच्या ह्याच्यात.
संस्थेच्या ह्याच्यात ते प्रॉपर्टी कार्ड पाहिला मी. प्रॉपर्टी कार्ड धारक आणि पट्टेदार ह्या सगळ्यांची नोंद आहे आणि ते होणं गरजेचं आहे. म्हणजे मूळ सभासदांना त्यांच्या त्यांच्या मालकीचा हक्काचं जमीन आणि हे मिळाल्यामुळं लोनची अमाऊंटसुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला मिळू शकते आणि आयडेंटिफिकेशन होतं आहे. आणि हे सर्व करण्यासाठी त्यांनी कोणतंही कार्य आजपर्यंत केलेलं नाही. आणि प्रॉपर्टी कार्डासाठी प्रशासकीला हँडओव्हर ताबा जे द्यायचं असतो, हँडओव्हर करायचं असतं प्रशासकीला दप्तर, ते हँडओव्हर फक्त प्रॉपर्टी कार्डासाठी असत असतं तर त्यांनी दिले असते. काही गोष्टी अनधिकृतपणे बाहेर पडण्याची भीती त्यांना आहे, त्यामुळे त्यांनी हँडओव्हर लवकर देईनात, हे मात्र सत्य आहे. 19 तारखेला 19 मार्च 2025 रोजी प्रशासकीय कारवाई केली म्हणून मला त्यांनी तक्रारदार मला व बाजीराव जाधव आणि ह्यांना त्यांना बोलून आम्हाला प्रशासक सहाय्यक निबंधकांनी आम्हाला पत्र दिलं आणि प्रशासक कारवाई केलेली आहे म्हणून त्यांनी दिले. त्याच्यानंतर ताबा घेण्यासाठी त्यांनी येण्यासाठी आले 27 तारखेला. सहाय्यक निबंधकांनी प्रशासक रानमळे साहेब आणि खोत म्हणून त्यांची नेमणूक केली आणि त्यांनी येऊन ऑफिसमध्ये धडक दिली. त्यानंतर त्यांनी प्रशासकची ताबा देण्यासाठी 8 दिवसाची मदत मागितली. 8 दिवसाच्या मॅनेजर हा तिथं मॅनेजर हा टोटली कुलूप लावून पसारा झाला आणि तिथून पसारा झाल्यानंतर त्यांनी फोन उचलायला तयार नाहीत. 8 दिवसांनी परत त्यांनी आले, परत नोटीस चिटकवली आणि परत त्यांनी असं सांगितलं की कोणी नाही आहेत म्हणून. परत 9 तारखेला त्यांनी नोटीस चिटकवली आणि 46 ग आणि ह मध्ये कारवाई करतो म्हणून सांगितल्यानंतर काल परत त्यांनी त्यांचा मॅनेजर साहेब माझ्या घरी येऊन उघडू का म्हणून असा प्रश्न विचारला. आणखीन मी काय त्याला सांगू शकत नाही, प्रशासक आलेला आहे आणि प्रशासकांना विचारून तुम्ही निर्णय घ्या. आणि लगेच त्यांनी प्रशासक त्यांनी दरवाजा आता उघडलेले आहेत आणि ऑफिसमध्ये त्यांनी जॉईन झालेले आहेत, पण अजून ताबा घेतलेला नाही असंच त्यांच्याकडून समजतंय. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्याकडून अजून समजते की पदभार स्वीकारलेला नाही असं समजतंय.
वरती अपील गेलं.
हां, अपील, हां हां.
अपील केली.
आणि त्या दरम्यान 8 तारखेला अपीलमध्ये गेले होते जॉईंट कमिशनरकडे. जॉईंट कमिशनरच्याकडे आम्ही सगळेजण गेलो, भेटलो आणि आमचं स्वतःचं आम्ही आर्ग्युमेंट त्यांना स्वतः आम्ही केला आणि स्वतः केल्यामुळे आम्ही सर्व हकीकत सांगितलं. 1975ला ते सिटी सर्वेकडे वर्ग झालेलं आहे आणि 1975 सालापासून कोणत्याही संचालकांनी ते सिटी सर्वेचं काम म्हणजे सभासदांचं सिटी सर्वेचं काम कोणीही करायला असमर्थ दाखवले आहे म्हटल्यानंतर त्यांनी अपील फेटाळून लावले आणि आमच्या बाजूने निकाल दिले. राज्यासाठी ट्रस्ट करतो म्हणून माझे आणि राजू पाटलांचे सह्या वगैरे घेतलेले आहेत. ट्रस्ट अजून झालेलं नाही, एवढं वेळ लागत नाही. आणि लहान लहान मंदिरासाठी राजू पाटील साहेब म्हणतात गिजवण्याला लहान मंदिरासाठी आपण ट्रस्ट केलेला आहे, इथं उपयोग होत नाही. आणि मी ह्या निमित्तानं सगळ्या गडहिंग्लजकरांना आवाहन करतो की ट्रस्ट झालेल्या ठिकाणीच देणगी द्यावं आणि गांधीनगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी यांच्यामार्फतच ते देणगीच्या स्वरूपात यावं याची नोंद घ्यावी सर्व नागरिकांनी.
आणखीन ट्रस्ट करतो म्हणून सांगितल्यानंतर ते केलेले नाहीत आणि दिशाभूल करतात आणि माझी बदनामी, नाहक बदनामी करत आहेत की मी काही नाही बोललेलं आहे, म्हणजे प्रसाद करायचं नाही किंवा हे करायचं, मी असं कधीच बोललेलं नाही. आत्तासुद्धा लेटेस्ट मी प्रशासकीय कारभार, प्रशासक तुमच्या ताब्यात आलेला आहे आणि प्रशासकीय प्रमाणे तुम्ही कामकाज करा म्हणून त्या नोकरांना मी सांगितलेलं आहे आणि आम्हाला संचालक मंडळांना त्यांनी बरखास्त केलेलं आहे, तुम्हाला काही बरखास्त केलेलं नाही आहे. आणि त्यामुळे तुम्ही जे आहे ते प्रशासकीय कसं मार्गदर्शन करतील त्या पद्धतीने तुम्ही कामकाज करा आणि पावती वगैरे पाडा, तुमच्यावर कुठल्याही ठसा उमटता कामा नये असं सांगितल्यानंतर त्याचंसुद्धा विपण्याशा करून त्यांनी वेगवेगळ्या मुद्दा करून माझी बदनामी करत आहेत आणि सगळ्या सर्व सभासद सुज्ञ आहेत आणि त्याला ओळखून आहेत सगळ्या कोण कसे आहेत. आणि आम्ही कोणत्याही, मी राजू पाटील जर संस्थेच्या ह्याच्यात लाभार्थी नाही, कुठल्या मंगल कार्यातील लाभार्थी नाही, कुठेही लाभार्थी आम्ही नाही आहोत. आणि याची नोंद सभासदांनी पहिला गांधीनगर हाऊसिंग सोसायटीच्या सभासदांनी घ्यावं आणि त्यांनी जागरूकता त्यांनी ठेवावं आणि जाब विचारावं, म्हणजेच हे सुधारणा होईल. आणि तुमची मालमत्ता आहे, तुमच्या मालमत्तेची किंमत तुम्ही गमावून घेऊ नका अशी माझी कळकळीची विनंती आहे.
त्यावेळी सिटी सर्वेचा विषय असला.
मी संचालकच आहे.
मी गांधीनगर हाऊसिंग सोसायटीचा संचालक म्हणून काम करतोय. प्रत्येक मिटिंगला हा विषय होता सिटी सर्वेचा, त्याच्यावर काय त्यांनी निष्पन्नच केलं नाही. नुसता चर्चा करणे हे करणे ह्याच्यातच वेळ घालवला. त्यानंतर 3 महिने झाले तर मिटिंग झालं नाही. परत मी त्यांना वेळोवेळी कल्पना दिलं की हे काम करायला पाहिजे, हे झालं. दरम्यानच्या काळात चेअरमन म्हणाले मला वेळ नाही, मी हे नाही, असं टोलाटोली करत करत त्यांनी शेवटपर्यंत काही केलंच नाही.
सांगा की आणून देखील
त्या दरम्यान नकाशे काढायचे होते, 30 नकाशे दिले होते, 3 महिने झाले पेंडिंग होतं, त्याच्यावर कोण बघितलं नाही. मग मी स्वतः भूमी अधिकाऱ्यांना म्हटलं मला ते सिटी सर्वेचे मी पाठलाग करून 7-8 दिवस लागून ते सगळे नकाशा काढून त्यांना दिले, सोसायटींना दिलं, तरी देखील त्याच्यावर त्यांनी प्रस्ताव द्यायला पाहिजे होता नगरपालिकेला, त्यांनी काही दिलेलं नाही.
मी डॉक्टर विजयकुमार कल्लप्पा कडलगे, सभासद आहे गेली 25 वर्षात इथं गांधीनगर सोसायटीमध्ये. आणि आताच संचालक अजित वंटमुरे आणि राजू पाटील यांनी जी आपल्याला माहिती दिली ती सर्व वस्तुस्थितीला धरून आहे. आणि गेली 6 महिने झाले या सगळ्या संघर्षामध्ये आम्ही सर्व सभासद त्यांच्या पाठीशी आहोत. जिल्हाधिकाऱ्यांची मिटिंग असो किंवा असिस्टंट रजिस्ट्रारकडे जाण्याचं काम असो किंवा जिल्हा उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे जाण्याचं असो, त्या सगळ्या कामकाजामध्ये आम्ही सर्व सभासद त्यांच्या मागं एकजुटीनं उभारून त्याच्यासाठी पाठपुरावा करत आहोत. आणि या गोष्टीमध्ये संचालक मंडळाने अतिशय अक्षम्य दिरंगाई आणि टाळाटाळ केल्यामुळे प्रशासक नेमण्याची वेळ आलेली आहे. आणि आता प्रशासकांच्याकडून सुद्धा आम्हाला तात्काळ प्रॉपर्टी कार्ड मिळावे अशी आमची शासनाला किंवा प्रशासनाला विनंती आहे. आणि प्रॉपर्टी कार्ड लवकरात लवकर मिळणं हाच सगळ्या सभासदांचा एकमेव उद्देश आहे. आणि इतर अनियमितसुद्धा ज्या चालू आहेत त्या सगळ्या नियमानुसार कामकाज चालावं अशा सर्वांची भावना आहे.